आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हवामान अंदाज बघणार आहोत. राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर पावसाची शक्यता असेल त्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. सर्वात महत्त्वपूर्ण असा अंदाज आहे की काल जे आहे राज्याच्या गोंदिया असेल, गडचिरोली असेल, भंडारा असेल, नागपूर असेल, अमरावतीचा काही भाग असेल, अकोलाचा काही भाग असेल, वर्धा असेल, या भागामध्ये ठिकठिकाणी आपल्याला गारपीट पाहायला मिळालेली आहे. वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह आपल्याला जे आहेत पाऊस झालेला आहे. त्याचबरोबर मध्यरात्री जे आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. मित्रांनो, बघितलं तर सुरुवातीला जे पाऊस असेल तो विदर्भामध्येच पडणार आहे जास्त. विदर्भातील भंडारा असेल, गोंदिया असेल, गडचिरोली असेल आणि विदर्भाच्या लागून जोरदार वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह भाग बदलत तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. सुरुवातीला पाऊस जे आहे तुम्हाला जास्त पाऊस या सुद्धा वादळी वाऱ्यासह पाऊस झाला, काही ठिकाणी गारपीटसुद्धा झाली. त्याचप्रकारे आजसुद्धा गारपिटीची शक्यता असणार आहे. जास्त गारपीट तुम्हाला नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या एरियामध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा गारपिटीचा इशारा आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असणार आहे. तर तुमच्याकडे काल गारपीट झालं का नक्की कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्याकडचा अंदाज आपण या ठिकाणी बघूया. तर राज्याच्या अनेक भागामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळत आहे. सध्या तुमच्याकडे पाऊस आहे का, ढगाळ वातावरण आहे का, नक्की कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून त्या ढगाळ वातावरणाशी आपण माहिती बघूया. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून येता? सध्या बघितलं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा काल संध्याकाळी वादळी वारे तुम्हाला पाहायला मिळाले. नागपूर असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल या जिल्ह्यामध्ये सुद्धा काल पाऊस आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर जास्त जे पाऊस असेल तो विदर्भामध्ये पाहायला मिळतील. विदर्भातील जे जिल्हे आहेत त्यामध्ये तुम्हाला जास्त पाऊस पाहायला मिळतील. इतर जिल्ह्यामध्ये तुम्हाला उन्हाचा चटका तुम्हाला पाहायला मिळतील. सकाळपासून तुम्हाला उन्हाचा चटका तुम्हाला पाहायला मिळत आहे, ज्यामध्ये 42 अंश सेल्सिअसपेक्षाही जास्त तुम्हाला तापमान जे आहेत मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि पूर्व महाराष्ट्रमध्ये तुम्हाला पाऊस असेल. पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुम्हाला उष्णता पाहायला मिळेल. त्याचबरोबर दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये सुद्धा तुम्हाला आणि मराठा मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये तुम्हाला जे आहेत उष्णतेचे चटके तुम्हाला पाहायला मिळणार आहे. फक्त पाऊस जे आहे तुम्हाला विदर्भामध्ये असेल, इतर जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार नाही. आणि विदर्भाला जे खेटून जिल्हे आहेत, म्हणजे जे विदर्भाला लागून ज्या विदर्भाची जी बाउंड्री आहे, बाउंड्रीला जे लागून जे जिल्हे आहेत, जसं की हिंगोली असेल, नांदेड असेल, या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. इतर जिल्ह्यामध्ये तुम्हाला मराठवाड्यातील पाऊस पाहायला मिळणार नाही. अमरावती असेल, अकोला, वर्धा असेल, या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. टेन्शन घ्यायचं नाही. जोरदार पाऊस असेल, वादळी वाऱ्याचा पाऊस असेल, विजेचे कडकडाट तुम्हाला पाहायला मिळतील, विजेचे गडगडाट तुम्हाला पाहायला मिळेल, ढगांचा गडगडाट असेल, त्याचबरोबर गारांचा पाऊस तुम्हाला पाहायला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर रात्री पण गारांचा पाऊस अनेक जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर वाऱ्याचा वेग जो होता तो 40 तास प्रति किलोमीटर याप्रमाणे वाऱ्याचा वेग होता. त्यामुळे जे आहेत जे खेडेगावामध्ये राहणारे शेतकरी वर्ग आहेत, शेतामध्ये राहणारे शेतकरी वर्ग आहेत, त्या वाऱ्यामुळे जे आहेत घाबरून गेलेला होता. त्यानंतर थोडाफार वातावरणामध्ये बदल झाला आणि त्यानंतर पाऊस सुरू झाला. पाऊस सुरू झाल्यानंतर काही ठिकाणी गारपीटसुद्धा सुरू झाली आहे. गारपीटमध्ये अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं, ज्यामध्ये भुईमुग असेल, त्याचबरोबर ज्वारी असेल, मका असेल, या पिकांचं भरपूर त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आता शासनाने या गारपीटमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, शासनाने याची भरपाई देणे गरजेचे असणार आहे. भरपाई दिली तर शेतकऱ्यांना त्यासंबंधी आधार मिळेल आणि आधार मिळाल्यानंतर शेतकरी वर्ग जे आहे जोमाने पुन्हा काम सुरू करेल. त्यासाठी शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे. काल अनेक जिल्ह्यामध्ये गारपीट झाली आणि गारपीटमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतकरी वर्गांचं नुकसान झालेलं आहे. तर शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचं अपडेट होतं, तो म्हणजे पाऊस तुम्हाला जे आहे पूर्व विदर्भामध्ये तुम्हाला जास्त पाऊस पाहायला मिळणार आहे. पूर्व विदर्भातील नागपूर असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, गडचिरोली असेल, त्याचबरोबर वर्धा असेल, अमरावती, यवतमाळ असेल, अकोला असेल, या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळत आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, त्यांना हवामानाविषयी माहिती जे आहेत त्या ठिकाणी मिळतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका.